नमस्कार.
नमस्ते.
काय सर्वप्रथम आपला मुंबईमध्ये स्वागत आहे आणि आज खूप सुंदर अशी गाडी आपल्याला बघायला बघायला मिळाली टिटवीची. बिंजोडला एक क्षेत्र, बिंजोडच्या एक क्षेत्रामध्ये ना आपण खूप कमी वेळेला टिटवीला बघतो, पण आज बिंजोडला बघितली आणि खूप सुंदर गुलाल झाला. काय म्हणणार?
गुलाल म्हणजे आनंद आहे. आज घाटावरून एक महिन्यानंतर बैल पुन्हा डबल आला आणि सकाळी एक शर्यत झाली दुपारी 12-1 वाजता, ती पण चांगली मोठीच झाली शर्यत, नाशिकची गाडी होती <coughs> आणि आता दुसरी अंधारात झाली शर्यत.
नक्कीच आता आहे ना कुठेतरी दादा बिंजोडच्या शर्यती क्षेत्रामध्ये आहे ना मैत्रीपूर्वक शर्यतीचा खूप जास्त हे चालू आहे. आज मैत्रीपूर्वक शर्यत झाली. काय म्हणणार, टिटवीचा मुंबईमध्ये बिंजोडचा पल कसा वाटला आपल्याला?
बिंजोरचा पळ मला तर चांगलाच वाटला आणि मुंबईतल्या सर्व प्रेक्षकांनी बऱ्यापैकी 80-90% <coughs> आत्ता टिटवीची क्रेज चालू झाली, म्हणजे आवडते पाय गेल्यानंतर किंवा हे.
नक्कीच आज कुठेतरी टिटवी आपली ना पलत होता तरी देखील कुठेतरी अंधारात होता, पण आता चर्चेचा विषय म्हणजे टिटवी कुठेतरी चर्चेचा विषय झाला टिटवीचा. काय म्हणणार आज या चर्चा टिटवीची जी क्रेज बघितली ना का आता फॅन फॉलोईंग वाढत चालली, काय म्हणणार त्याविषयी?
टिटवी जसा पळतोय त्यामुळे फॅन फॉलोवर वाढतेच जास्त आणि सगळ्यांच्या मनावर असा राज्य करतोय, कारण का दोन्ही कडनं आणि बैल जिंकतोय, म्हणजे घाटावर असो किंवा मुंबईत असो. आणि सगळ्यात जास्त मुंबईत जास्त क्रेज आहे बैलाची, कारण पब्लिकला एवढ्या तोडणं खाऊ पळणं नाही.
नक्कीच आज मुंबईमध्ये आणि घाटावर काय म्हणणार या शर्यत बिंजोडचा आणि घाटावरच्या फेरामधलं अंतर काय वाटतं तुम्हाला?
घाटावर कधी नंबर होऊ शकतोय, पण बिनजोडला टॉपची शर्यत करायला ती लय 19 बेचची असते. त्यामुळे ज्यावेळेस जोडीचा आपल्या बैल असतो शेजारचा, आज नांदोलींचा आमचा नखऱ्या होता <coughs> आकाश शेटचा, तोही बैल टॉपचाच आहे आणि टिटवी दोन्ही पैरा मैत्रीपूर्ण लगेच झाला आणि आज एका दिवसात 2 शर्ती केल्या, पण आज आम्हाला तिसरी शर्यत करायची होती, हॅट्रिक करायची होती, तर बक्षीस होतं म्हणून ते दाखवायचं, पण अंधार पडला न भरपूर गाड्या आज ह्या मैदानाला भरपूर गाड्या जमल्या, त्यामुळे ते गाड्या लवकर सुटत नव्हत्या, त्यामुळे आज आमचं ती इच्छा अपुरी राहिली तिसरी शर्यत करायची.
टेमघरवाले स्टेजवर
आपण जसं दाखवतो ना का आपला टिटवीवर एवढा विश्वास आहे ना का आपण स्वतः घडवलेला नंदी आहे आणि शून्यातून वर आलेला आहे, त्याच्यामुळे आपण आपलं जे म्हणतात ना हक्काने आपलं सांगू शकतो का आज मी 2 शर्यती काय 3 शर्यती देखील गुलाल मिळू शकतं. त्या काय म्हणणार त्याविषयी?
विषय काय आहे, हक्कानं सांगण्यापेक्षा ह्या बैलावर जेवढा विश्वास तोंडरे गावात जे 100-200 पोरं आहेत, म्हणजे सगळी मित्रमंडळी आणि बाकी आमच्या गावाकडं कराड घाटावर गेल्यानंतर एक 5-6 गावातली मंडळी आहेत, म्हणजे पोरं सगळी मिळून ज्यांनी जो विश्वास ठेवलाय तो विश्वासाला ह्यो बैल तडा देत नाही.
नक्कीच आशिष पाटील आपलं मुंबईचे गाडा मालक, काय म्हणणार त्यांच्याविषयी? कारण का आज एका आपण म्हणतो ना एक लक्ष्मी लागलेली त्यांच्या दावणीला आणि आपल्याकडे ती नक्कीच दोघांचं मिळून एक जे कुठे मागच्या कर्माचे चांगले फल असतील ते आज आपल्या दावणीला लागलेले आहेत.
आता विषय कसा आहे, आशिष पाटलांचा असो किंवा अतुल पाटलांचा, बैलावर प्रेम किंवा आज एवढा बैल पळतोय, पण तुम्ही आज कुठल्या बाईटमध्ये किंवा कुठल्या फोटोमध्ये किंवा शहरात मोठी झाल्यानंतर कधी गाडी उभं राहून असं वरडले किंवा घोषणा दिली अशी कधीच होणार नाही. त्यामुळे ते त्यासनी त्या गोष्टीचं फळ आहे. म्हणजे ते वरचा पण बघतोय ना, संयमाला काही तर फळ भेटतं आणि ते त्यासनी आज भेटलंय त्यासनी.
जसं म्हणतात ना आपण ज्या रीतीने शून्यातून वर आले, जसं आपलं होतं ना पायरी बाय पायरी चढले आणि आज आपण यशाचा शिखर गाठतोय. कुठेतरी एक आपला वेगळा क्रेज टिटवीने निर्माण करून ठेवलंय.
होय, केलंय, 100% केलंय.
आणि हे फॅन फॉलोईंग बद्दल काय म्हणणार आता? कारण का आता जसं टिटवीचं नाव येतं ना, एक वेगळी चर्चा निर्माण होते आणि त्यामध्ये आपलं एक खूप जुनं म्हणजे एक अनुभव बैलगाडा क्षेत्राचं ते देखील जुळतं आणि टिटवीचं एक तुमचं नातं वेगळं होतं तयार, काय म्हणणार त्याविषयी?
हा, मग तेच की विषय कसा आहे, आज म्हणजे जेवढे आम्हाला ओळख देतात किंवा आज ओळखतात हे फक्त बैलामुळे आहे किंवा माझ्या ओळखी नाही आहेत. हे सगळं घडलंय ते आत्ता या 6 महिन्यात फक्त ही टिटवी टिटवी नावाच्या बैलामुळे घडलेलं आहे.
टिटवी आज जे आत्ता चर्चेचा विषय झाले ना, त्याच्या आधीची परिस्थिती, त्या आधीची तिची मेहनत नाही बघत, त्याविषयी काय म्हणणार?
आता विषय कसा आहे, त्यांचं पण काही दोष नसतो. काय फॅन्स फॉलोअर कसे होते व्हिडिओ बघून किंवा शर्ती बघून ते होते, पण काय असे असते त्याच्यातले बैल पळू किंवा न पळू, जेव्हा जेव्हा बैल तो 10 वर्ष असो किंवा 5 वर्षाच्या अलीकडचा असो, तो बैल आवडतो ना, तो त्यासने आवडतो. म्हणजे कायमचा त्यांच्या मनातच राज्य केलेलं असतंय. आत्ताशी टिटवीची सुरुवात आहे. मला असं 100% वाटेल की जी आमच्या मनात असं नाव कोरलंय बैलानं की हरणार नाही किंवा काय नाही, असंच मुंबईच्या जे फॅन फॉलोअर्स आहेत सगळे टिटवी बैलाचे, त्यांच्या मनावर राज्य करणार का तर 100% करणार.
कारण का आज आपण बघतो का टिटवीचा एक मुंबईमध्ये देखील वेगळा क्रेज तयार झाले, तसंच आज घाटावरती देखील टिटवी प्रत्येक मैदानात गुलाला दिसते आपल्याला. आणि यामागचे आपण एक एक व्यक्ती नसतो, कारण का पूर्ण समाजाचा आपल्या पूर्ण टीमचा यामध्ये हातभार असतो. काय म्हणणार त्याविषयी?
आता विषय कसा आहे, मी पुढचा आहे, पडद्या पुढचा आहे म्हणजे कलाकार, पण पडद्यामागचे भरपूर आहेत. म्हणजे एक ते टीम मागणं मला एक ते सपोर्ट करणार आहेत, कमीत कमी ते 250-300 जण सपोर्ट करणार आहेत की, आणि 250-300 जणांना सगळ्यांचा सल्ला ऐकलं जाते आणि मग मी डिसिजन घेतो. मी एकटा डिसिजन काही घेत नाही, त्यामुळं ह्यो बैल पळतोय आत्ता.
दादा आपण आहे ना दिलकुलाच बोलणारे व्यक्ती होतो, कारण का प्रत्येक बाईटमध्ये बघितलेलं आहे. काय म्हणणार, कारण का आपण आपल्याकडे जसं म्हणतात ना आपण का आपण पैसा असून ते काय किंमत नसते त्याला, पण या नंदी मुले ना आज जी किंमत येते ना ती किती पैसे देऊन ना विकत भेटतात
नाही भेटत, हे खरं आहे. आणि विषय कसा आहे, खरं बोलण्याचं कारण काय आहे, आपला पण हेतू काय आहे, बैल मालक बाईट बघतात, काही जण प्रेक्षक बघतात, काही बैलांचं पूर्णपर्यंत तिथपर्यंत ज्ञान हे नसतंय किंवा घडलेल्या गोष्टी त्यांच्यापर्यंत घडत नाहीत.
आणि आज
आणि आपण स्पष्ट मांडतोय का तर ह्याच्यातून चार बैल मालक म्हणजे आपले जवळ जे मित्र असतील किंवा लांबचे असतील ते काहीतरी शिकून चांगलं आणि त्यांचा पण एकूण नंदी आपल्या बैलागत 100% या 2-3 वर्षात वर्षभरात एक 10, 12, 20 नंदी टॉपला यावं हीच अपेक्षा आहे. म्हणून मी स्पष्ट बोलतो, बाकी काही सुद्धा नाही.
दादा, एक महत्त्वाचा मुद्दा मांडायचा होता का ड्रॉपिंग टेस्ट का असं काहीतरी आता चालू आहे का आता नंदीच्या आहे ना ब्लड टेस्ट करून त्याच्यामध्ये आपल्याला मी शेवाळा आबांची मुलाखत बघितली, त्याच्यामध्ये त्यांना देखील असं कुठेतरी आढळून आलं डॉक्टरांना का काहीतरी वेगळं पदार्थ मिक्स होतं, ज्यामुळे नंदीना त्रास होतो.
हा. हा,
कारण का आपला नंदी म्हणजे एक संपत्ती नाही तर सर्व आपलं आयुष्य आहे नंदी. तर काय म्हणणार त्याविषयी?
आता विषय कसा आहे, ह्यो आपल्या जीवागत आहे, त्यामुळे ह्याच्या जीवावर खेळायचं नाही. तुम्ही ह्याच्या जीवावर नाही ना खेळा, आयुष्यभर तुम्हाला मान खाली घालून देणार नाही. डोपिंग करतेत ना, ही 100% योग्य आहे आणि ही प्रत्येक बैलाची झाली पाहिजे. आणि असं नाही की आठवड्यातनं एकदा, प्रत्येक मैदानाला झाली पाहिजे. त्या ह्याच्यात डोपिंग करताना काही एकूणदा चार्ज असेल, कमिटीने निम्मा चार्ज घालावा आणि बैल मालकाने त्याच्यात निम्मा चार्ज एक 500-600 रुपये डॉक्टरला द्यावे, पण 100% डोपिंग टेस्ट झाली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. का बैल आज एक उड्या कमी पळेल किंवा जास्त पळेल, पण त्यानं चार म्हणजे आयुष्यात कुणाचाही बैल असो, 2 नंबरचा असो, 1 नंबरचा असो किंवा टॉपचा असो किंवा खालचा असो, त्या मालकाची भविष्यातली एक ईर्ष्याची शर्यत कधी ना कधी झालेली असते 2-4 वर्षात, ती तेव्हा मान त्याला खाली घालून दिलेली नसते त्या नंदीनं. त्यामुळे त्या नंदीला तुम्ही जीवापाडच जपा. तुम्हाला 100% एक नाही, पुढच्या वर्षी दुसरा नंदी तुमच्या घरी तयार होणार.
आपण काय सांगणार, कारण का आताची युवा पिढी आहे ना, जास्त युवा पिढी ना लवकरात लवकर म्हणजे वर येण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्यासाठी एक लास्ट संदेश द्या दादा.
आता विषय कसा आहे, यूज अँड थ्रो वागू नका, चायना पेनगत किंवा चायना आयटम वागू नका. काय काय असेल ते आपले महाराष्ट्रीयन पद्धत जी चालली बैलांची ती करा.
नक्की दादा, धन्यवाद. वेळ देखील कमी आहे ना, वेळ देखील झालेला आहे. अभिनंदन. आज सुंदर आपली जोडी पळाली, काय म्हणणार, साथीदाराचं नाव काय होतं?
हा नखऱ्या, नखऱ्या असा बैल होता की मुंबईत हा बैला की एवढी धमक आहे, डाव्या साईडनं पब्लिकनं आतनं आणि उजव्या साईडनं पण पळतो.
नकऱ्या. कसं काय
फक्त मालकासनीच माहीत आहे आणि मालकाने पैरे केलं नव्हतं, फक्त सगळ्यांनी वाटतं की डाव्या साईडनं बैल पळतो, पण हा दोन्ही खांदे पळतोय. आणि बैल असा आहे की ह्यांच्या व्यवसायामुळे ह्यासनी पळवायचा होत नाही. ह्या लोणावळ्यात बैल सेकंदला असतोय, पण मुंबईत हा पळवला आणि कंटिन्युअस वाईज ह्याचं नियोजन चांगलं केलं तर मुंबईतला टॉपचा बैल हे 100% होणार.
दादा?
व्यक्तिगत याला
दोन्ही बैलांची हे बघू शकता ना, बॉडी लँग्वेज किंवा हाईट देखील आहे ना सेम आहे एकदम, आणि खूप दणकट असं नंदी दिसतात. काय म्हणणार
आता बॉडी लँग्वेज, उंची किंवा जात म्हणतात ना बैलाची, त्या दोन्ही एकसारखी आहेत. फक्त हा बैल चौसा आहे आणि हा बैल जुळलेला आहे. ह्या बैलाला मी कमीत कमी ज्यावेळेस शर्ती बंदी होती त्यावेळेस दुसरा खोंड होता, तेव्हापासून हा बैल टॉपला पळतोय. फक्त कसं पैऱ्या इदमान किंवा इकडे तिकडे शेट लय लक्ष देत नाहीत, म्हणजे थोडा 1-2 महिन्यात एक शर्यत करायची आणि घाटावर बैल घालवायचा, त्यामुळे बैल अंधारात राहिलेला आहे.
कामामुळे?
आणि बैल अंधारात पण नाही, बैलाने या शर्ती केलेत.
दादा, कसं असतं ना, जो नंदी पळतो ना 100% त्या नंदीचं नाव निघतेच, कारण का सुरुवातीपासून नाही पण शेवटपर्यंत ना कुठेतरी त्या नंदीचं एक कुठेतरी असं गुण चमकून येते का ज्या दिवशी तो चर्चेत येते. काय म्हणणार?
चर्चेत तर हा बैल पहिलाच आहे, पण सेकंदात बैल आहे ना जास्त पळत होता आणि इथं मांडताना व्हायचं ताब होत होता.
त्यामुळे बैल चर्चेत वाईज कमी आलेला. एक मिनिट, ज्यांच्याकडे बैल आहे ना सेकंदावर ते बोलतील, ते सगळे बाहेर मी तुम्हाला सांगते बैलाची.
नक्कीच
बोला ना.
दादा, बरंच आपण बघितलं असतील नंदी, परंतु आज कुठेतरी मुंबईमध्ये ना आपला नंदी कमी दिसतो का? कारण काय, याचं कारण काय मुख्यतः?
नाही नाही, मुंबईमध्ये तो थोडा जरा ताप देतोय खाली झुपायला, बाकी काय नाही दुसरं. पण आता बैल आलाय सुराव. आता सध्या सेकंदाला चांगला उभा राहतोय. सेकंदाला एवढ्या 2 महिन्यात त्याच्या 8 टू व्हीलर आहे.
2 महिन्यामध्ये 8 टू व्हीलर.
8 टू व्हीलर आहे.
दादा एवढं
सगळ्यात मोठं पारितोषिक त्यांनी आता सलग 2 मैदानात मिळवलेलं आहे. एका मैदानात 1.5 लाख रुपये भेटले त्याला, एका मैदानात 1 लाख रुपये भेटले. आता परवा दिवशीच 3 फेरे पळालेला आहे तो.
आणि परवा दिवशी 3 फेरे पळून देखील दादा आज मुंबईमध्ये 2 शर्यती केल्या आणि गाडी देखील खूप सुंदर पळाली.
आज बैलांनी 2 शर्यती केल्या.
कारण का दोन्ही नंदी आहेत ना हाईटला आणि सर्व एकदम पल देखील खूप सुंदर आहे दोन्हीचा. पुढचं नियोजन कसं काय असणार
पुढचं नियोजन आता अमित भाऊ म्हणले तसंच वरती.
आता दादा? मुंबईला दिसणार दोन्ही नंदी का घाटावरती जाणार?
नाही ना, दिसणार ना, मुंबईमध्ये दिसणार, घाटावरती पण दिसणार.
नक्कीच दादा अभिनंदन, कारण का बरेच कमी असतात का आपल्याला आहे ना चर्चेत येण्यासाठी आहे ना आपला नंदी पलत असतो, परंतु चर्चेचा विषय होत नाही, पण कुठेतरी काही पडद्यावर.
नाही, मधला काळ थोडा आजारात गेला त्याचा, 1 वर्ष बसून होता बैल, त्यामुळे अंधारात होता. पण जसा आजारातनं बाहेर आला तसं बैलांनी बैलाची कला दाखवलेली आहे. पण बैलात लय धमक आहे.
दादा
बैल जे विचार करू शकत नाही असं पण काही गोष्टी करू शकतो तो.
नक्कीच दादा धन्यवाद. आता वेळ देखील भरपूर झाली आहे, कधीतरी ना भेटले ना तर नक्कीच निवांतमध्ये मुलाखत घेऊ.
चालेल चालेल, धन्यवाद धन्यवाद
आणि बरीचशी पब्लिक आहे बघू शकता मित्रांनो, जेवढं देखील आपण म्हणतो ना का या नंदीवरती प्रेम करणारे बघू शकता. दादा धन्यवाद आणि असाच गुलालाचा मान मिळवत राहा कायम.
धन्यवाद धन्यवाद.